पाच जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित झालेला चित्रपट सत्यशोधक. काळजाला भिडणारे प्रसंग, विचार प्रवृत्त करणारे संवाद, तितकाच दर्जेदार अभिनय, ज्योतिबांच्या व्यक्तिमत्वाचे सर्वच पैलू प्रेक्षकांसमोर उभे करण्यामध्ये Sandeep Kulkarni आणि rajeshshreedeshpande हे दोन्ही कलाकार यशस्वी झालेत. त्यांच्या दर्जेदार अभिनयाने प्रेक्षकांच्या टाळ्या मिळवल्या आहेत. साधी सरळ गोडव्याने भरलेली गाणी, कुडवाडी भूषण या पोवाड्यातील काही भाग मस्त दाखवला आहे.
पोर कोवळी हळदीत न्हाली.
गुलामगिरीत खितपत पडलेल्या सामान्य जनतेला अंधारातून प्रकाशाची वाट दाखविणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांचा जीवनपट व जुना कालखंड उत्तमरित्या चित्रित केलेली ही कलाकृती सर्व जातीधर्मियांना एकत्रित जोडण्याचे आणि वैचारिक जागृती घडवण्याचे यशस्वी प्रयत्न आमच्या बुलढाण्याचे माननीय सुनील शेळके आणि लेखक दिग्दर्शक निलेश जळमकर यांनी यशस्वीरित्या केलेले आहेत. फुले दाम्पत्याची मर्मस्पर्शी जीवनगाथा अतिशय भावपूर्णरित्या मांडली गेली आहे. सामाजिक, शैक्षणिक सुधारणा, प्रबोधन, धर्मचिकित्सा, लेखन आदी प्रत्येक प्रसंग आणि घटनांना कवेत घेणारा हा चित्रपट बहुजन समाजासाठी प्रेरणादायी आहे. सत्यवर्तनी म्हणून आयुष्य जगायचे असेल तर त्याआधी सत्यशोधक क्रांतिबाचा विचार समजून घ्यायला हवा. हा संदेश देणारा हा चित्रपट तेवढाच प्रेरणादायी व ऊर्जा देणारा चित्रपट आहे. बहुजन समाजातील प्रत्येकाने हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहावा असा उत्तम झालेला आहे.